नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Moretainchya recipe चॅनलमध्ये.
चला तर मग व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी बेल आयकॉन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा आणि सुरू करा मोरेताईंसोबत आजची ही चवदार रेसिपी बनवायला.
चला तर मंडळी, आज आपण श्रावणामध्ये काहीतरी गोडधोड पाहिजे ना, त्यासाठी मी आज रव्याची बर्फी करून दाखवणार आहे. तर त्याचं साहित्य आपण आता बघून घेऊ. एक वाटी रवा घेतलेला आहे, एक वाटी साखर, अर्धी वाटी तूप, वेलची पूड. तर रवा जर जाड असेल तर थोडा मिक्सरमधून फिरून घ्यायचा, तर असा बारीक रवा घेतलेला आहे मी. आता आपण गॅस पेटून कढई ठेवलेली, आपल्याला आधी तूप टाकून घ्यायचं आहे. रवा छान गरम मस्त असा वास येऊपर्यंत आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. आता आपण तूप गरम झालेलं आहे, रवा टाकू. आता आपण चांगला भाजून घेऊ, एकदम असा घमघमाट किचनमध्ये सुटला पाहिजे इथपर्यंत आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. हे पहा, कलर बदलायला लागलाय रव्याचा आणि अजून आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आणि एकदम कमी गॅसवर भाजायला लागले मी, फुल गॅस नाही करायचा, म्हणजे मग छान भाजतो. आणि श्रावणामध्ये गोड म्हणजे श्रावणात खूप उपवास असते ना, तर आपण गोड करतोच. आता रक्षाबंधन पण आले आणि भाऊ आपले येतच असते राखीला, तर त्यांच्यासाठी सुद्धा आपण काहीतरी गोड करतो. तर मी आज रव्याची बर्फी दाखवणार आहे ना, तर ती तुम्ही एकदा तुमच्या भावाला करून खाऊ घाला, खूप छान होते, एकदम खुसखुशीत बर्फी होते, मस्त. विकत आणतो मिठाई का तशीच होते. आता एकदम चांगला भाजलेला आहे. आता आपण याला गॅस बंद करून काढून घेऊ, म्हणजे मग आपल्याला थोडी चासणी पण घ्यायची. चासणी म्हणण्यापेक्षा जास्त आपल्याला एक तारीच असा पाक करायचा आहे. आणि ही मिठाई ना, रव्याची बर्फी आपली चांगली चार पाच दिवस तरी टिकते. तुम्ही रक्षाबंधनच्या आधी पण करून ठेवू शकता, आयत्या वेळेला ताटाला लावायला छान आहे. आता गॅस बंद केला, आता काढून घेते मी. आता आपण बर्फी करायला लागलोत ना, त्याच्यासाठी एक तारी पाक करायचा आहे. तर ज्या वाटीनं आपण साखर घेतली तीच अर्धी वाटी मी पाणी घेतलंय, साखर एक वाटी, अर्धी वाटी पाणी घेतलंय.
एवढं नाही घेतो मी.
आता आपण पाण्यामध्ये साखर टाकू.
तीन मिनिटं झालं.
आता आपण याचा पाक करून घेणार आहे. पूर्ण साखर विरघळल्यावर आपल्याला एक तारी पाक करायचा आहे, जास्त कडक वगैरे नाही करायचा. आता आपण पाकला चेक करू, म्हणजे एक तारी कसं असतं ते असं बोटाच्या मध्ये एक तार येते का, त्याला आपण एक तारी पाक म्हणू. तर आता अजून थोडंसं बाकी आहे, थोडंसं आपण होऊ देऊ. हे पहा, एक तारी पाक झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये विलायची पावडर टाकून देऊ. आता विलायची पावडर टाकू आणि आपण लगेच आता रवा टाकणार आहे. गॅस चालूच आहे, कमी गॅस केलेला आहे. आपण इकडे ना एका ताटाला असं तूप लावून ठेवलेलं आहे, कारण आपल्याला आता हे झालं ना थोडंसं तर याच्यामध्ये टाकायचं आहे. अजून थोडंसं आपण गॅस चालूच आहे, थोडं घट्टपणा आल्यावर मग आपण ताटामध्ये टाकू. हे पाहता याला एकदम घट्ट झाले आणि थोडंसं ना ताटात असं टाकून पाहायचं, एके जागेवर असं थांबलं ना तर हे वडीसाठी आपली बर्फी तयार आहे. तर मग ताटात टाकायचं, हे असं एका जागेवर गोळा झालं पाहिजे. तर आपलं हे झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करून ताटात टाकू. आणि प्रमाण असं ग्लासाने घ्यायचं असलं तरी एक ग्लास रवा आणि एक ग्लास साखर आणि तूप तुम्ही थोडंसं कमी जास्त होऊ शकतं, विलायची पावडर कमी जास्त होऊ शकते, पण रवा आणि साखर आणि पाणी हे वे म्हणजे हे सांगितलेल्या प्रमाणातच घ्यायचं, व्यवस्थित होतं आहे. आणि दुसरं म्हणजे तुम्हाला जर ड्रायफ्रूट टाकायचं असेल ते पण टाकू शकता. आता मी हे प्लेनच वड्या करणार आहे, बर्फी करणार आहे. तर आता आपण गॅस बंद करू. आता आपण तूप लावलेल्या ताटात टाकू आणि याला लगेच असं पसरून घेऊ. आपण ना गरम टाकलं का तेव्हाच मी वड्या तयार करून ठेवल्या त्या, म्हणजे चाकून बरोबर आकार देऊन ठेवला होता, तर एकदम मस्त झालेल्या.
तर हे असं प्रमाण माझं घेतलं ना तर व्यवस्थित होणार आहे. तुम्हाला एक तोडून पण दाखवते. हे बघा, कडक नाही काही नाही, एकदम आतमध्ये अशा भुसभुशीत झाल्या छान. अशा प्रकारे आपली रक्षाबंधन विशेष रव्याची बर्फी तयार आहे. एकदा नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये कळवा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच प्रकारच्या चवदार आणि चमचमीत रेसिपीसाठी सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये कळवा तुम्हाला कोणत्या रेसिपीज बघायला आवडतील. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.